अरे हर्ष, काय झालं? तू का टेन्शन मध्ये लागाला?
अरे श्लोक आप्पा, आ, मी आज गल्ला फोडलो, त्यामध्ये पाचशे रुपये निघाले आणि माझ्या माझ्या पप्पाचा आज बर्थडे आहे. शर्ट पॅन्ट पूर्ण दुकानला बघलो, कुठेच चांगले भेटणार झाले आणि मला एव- एवढं टेन्शन आले की मी माझ्या पप्पाला काय गिफ्ट करू.
अरे इतकं का टेन्शन गेलास? आपल्या Manaspure dresses आहे की तिथं चारशे ऐंशी. किती?
चारशे ऐंशी.
हा, चारशे ऐंशी. चारशे ऐंशी मध्ये नंबर एक क्वालिटी शर्टची, नंबर एक पॅन्टची क्वालिटी, म्हणू नको तितकं सुंदर क्वालिटी, त्याच्यामध्ये डिझाईन बी. चल तर बघू.
अरे माझ्या पप्पाला आवडले नाही तर?
तुझ्या पप्पाला आवडले नाही तर तुझ्या पप्पाला आवडले नाही तर अं, Manaspure dresses तुझ्या पप्पाचे शर्ट पॅन्ट वापस घेते आणि अं, तुझे पैसे तुला परत देते.
चल तर मग.
चल.
अब्बो अब्बो, एवढा करता श्लोक आप्पा.
हा, राहीलच की, स्वस्तात मस्त माल विकणारे असले तर गर्दा तर राहीलच की इतका लई. चल तर बघू. चल हर्ष, तुझ्या पप्पाला आता कपडे घेऊ. भैया, कपडे दाखव बरं हर्षच्या पप्पाला.
हे एकशे ऐंशी रुपयामध्ये शर्ट आहे आणि एक नंबर शर्ट आहे. बघा, तुम्हाला कलर कुठला आवडतोय.
हे घेऊ तर. अबो, किती मऊ आहे. मी लोह्याचे पूर्ण दुकान दुकान हिंडलो पण असला कपडा कुठेच मिळाय नाही.
शर्ट नसेल.
फक्त आणि फक्त एकशे ऐंशी रुपयामध्ये. हे घेऊत का? हा, हे घेऊ.
हा
आ, भैया, पॅन्ट दाखव.
ही पहा पॅन्ट, दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये पॅन्ट आहे.
हे पॅन्ट घेऊत. अबो, किती मऊ पॅन्ट आहे, फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला. चला, हे पॅन्ट.
हे दोन घेतले का?
भैया, बिल कर बरं.
हा बाय बाय.
ठीक आहे बॅग चारशे ऐंशी रुपये.
हे बघा भैया.
ठीक आहे, आपले वीस रुपये वापस.
हा, हे बघ हर्ष, तू दहा रुपयाचा बिस्किट पुडा खाय, मी दहा रुपयाचा बिस्किट पुडा खातो. हे बघ हर्ष, तुझ्या पप्पाला महाग लागले असले तर Manaspure dresses ते ते माल वापस घेतला जातो आणि तुझे पैसे, तुझे पप्पाचे पैसे तुला परत मिळतील. आता तुझ्या पप्पाला दाखव. आता हर्ष कसा?
श्लोक आप्पा म्हणतील तस.
लवकरात लवकर या Manaspure ड्रेसेसला, स्वस्तात मस्त कपडे घेऊन जा.
मस्त. धन्यवाद.
धन्यवाद.
हा.